नमस्ते मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. तर मित्रांनो मी आले होते शेतामध्ये. तर मी आले होते शेतामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी, पण व्हिडिओ बनवणं बाजूला राहिलं, पण पाऊस आला. तर बघू शकता आम्ही इथं थांबलेलो आहे दुसऱ्याच्या कोठ्यामध्ये. तर बघा हा कोठा सुद्धा गळका निघाला. तर काय माहिती आम्ही पावसामुळे भिजन म्हणून आम्ही या कोठ्यामध्ये आलो, पण काय करावं त्या कोठ्यामध्ये उभं राहिलो म्हणून भिजायला लागलो. <laughs> तर बघू शकता हा कोठा इथं गळायला लागला. बघा कसा गळका आहे. तर हे बघा इथून सुद्धा छदरा छदरांनी सगळं पाणी यायला. हे बघा कसा गळायला लागला. तर बघा मित्रांनो कसा पाऊस चालू आहे, एकदम मुसळधार हवा सुद्धा चालू आहे. आणि बघू शकता मित्रांनो, आणि या म्हणजे आता आपल्याला आपली पराठी एकदम मोठी झाली आहे, बोंड सुद्धा लागलेली आहे आणि काहीच्या पराठीला kapus सुद्धा फुटलेला आहे. काहीच्या म्हणजे काय आमच्याच पराठीला kapus फुटला. तर आता जे बोंड लागलेले आहे ते बोंड सुद्धा सडायला लागले. तर आता आपल्याला काही पावसाची गरज नाहीये, तर तरी पाऊस पडायला लागला. आता ज्या पावसाची गरज होती तर आता पाऊस पडत नाही. तर बघू शकता. आणि हा आणि आता soyabin सुद्धा आहे बऱ्याच लोकांच्या, तर आता soyabin सुद्धा खराब व्हायला लागलेली आहे, म्हणजे या पावसामुळे nuksan तर भरपूर व्हायला लागलेली आहे. तर बघा इथे पराठी कशी झोपलेली आहे, सगळी वाऱ्याने पडली. तर बघा कसा पाऊस चालू आहे, सगळं पांढरं धुपणच निघायला लागलं. तर बघा आता इथं आम्ही आता उभा आहे आणि इथं आम्ही एक तासापासून उभा आहे आणि एक तासापासून पाऊस चालू आहे. तर काही उघडायचं नावच नाही घेणार, ना कमी ना जास्त, एकसारखा पाऊस चालू आहे. तर आता काय माहिती हा पाऊस कधी उघडतो आणि कधी आम्ही घरी जातो. आणि घरी सुद्धा आता हा, आणि आता गाडी सुद्धा जाते का नाही काय माहिती, कारण चिखलामुळं.
आता गाडी जाते का काय माहिती रस्त्याने.
आणि आम्ही ना म्हणजे दुसऱ्या रस्त्याने आलो होतो चिखलामुळं. आम्ही ज्या नेहमीच्या रस्त्याने येतो त्या रस्त्यामध्ये सगळं चिखलच आहे. तर आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो, पण आता काय माहिती या पावसामुळे त्या सुद्धा रस्त्याने जाणं होतं का नाही. तर मामा जर त्या रस्त्याने गाडी नाही गेली तर मग काय होणार?
मग पायमध्ये जायचं, गाडी
गाडी कसं शेतात जर शेतातून जर कोणी नेली तर
गाडी शेतात नेत नाही कोणी.
हा, तर आमच्या इकडे चोर वगैरे नाही सुटलेले. तर बघा मित्रांनो मामा सुद्धा आहे इथं उभा. तर मामा मी आले होते शेतामध्ये. तर आता कधी उघडतो काय माहिती हा पाऊस. मामा थोडा कमी व्हायला ना वाटतं पाऊस.
हा थोडा कमी झाला आता.
हा आता लवकर उघडा. तर हे बघू शकता आभाळ सुद्धा बघा मित्रांनो, इथं सगळ्यांना दाखवते. तर बाप मामा उघडला नाही, इकडून जास्त आला, थोडासा बाहेर जातो. तर बघा मित्रांनो मी आली आहे आता बाहेर आणि एक तर बोलली होती जास्त आला मामा. आता घरी कसं जायचं
आता इथंच मुक्काम.
या कोठ्यामध्ये, इथं एक उभं राहिलं जाणार नाही, म्हणजे पावसात भिजलेलो पुरण, पण या कोठ्यामध्ये भिजलेलं नाही पुरणार.
ते पण आहे म्हणा, जाऊ आता घरी.
आणि एक तर हवा चालू आहे तर थंडी पण वाजायला लागली, कॅमेऱ्यावर सगळं पाणी गेलं.
नाही उघडला तर भिजत जावं लागेल.
पुसून पण काढते मित्रांनो, तुमच्या सगळ्याचे चेहरा पुसून काढला मी, एकदम साफ झाला. <laughs> तर मित्रांनो फायनली 2 तासाच्या नंतर पाऊस उघडलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आणि काय माहिती गाडी आता जाते का नाही काय माहिती रस्त्यातून, कारण आता खूप चिखल झाला आहे, कारण पाऊस सुद्धा खूप पडला. तर बघा कसा रस्त्यामध्ये पाणी साचलेलं आहे. तर चला मित्रांनो आता करूया आपण व्हिडिओचा शेवट आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.